बुलेटिनच्या सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची बातमी, महायुतीतील आमदारांसाठी विशेष निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. विधानसभा जिंकण्यासाठी आमदारांना भरीव निधी दिला जाणार आहे. मतदारसंघात कामांसाठी 2 ते 5 कोटींची मागणी करण्यात आलेली आहे. तर सत्ताधाऱ्यांच्या झोळीत निधीचं वाण. लोकसभा निवडणुकीत महायुतीला अपयश आल्याच्या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीत चित्र बदलण्याच्या उद्देशाने महायुतीच्या आमदारांसाठी अर्थसंकल्प वा पुरवणी मागण्यांमधून विशेष निधीची तरतूद केली जाणार आहे. मतदारसंघात कामं दाखवण्यासाठी 2 ते 5 कोटींची तरतूद करण्याची मागणी आमदारांकडून करण्यात आलेली आहे. त्यातून आमदारांना मतदारसंघात कामं सुरू झाल्याचं चित्र निर्माण करता येईल, त्याचा निवडणुकीत फायदा होऊ शकेल. गेल्या वर्षी महायुतीच्या आमदारांसाठी मोठ्या प्रमाणावर निधीची तरतूद करण्यात आली होती. तर अतिशय महत्त्वाची बातमी, लोकसभा निवडणुकीत महायुतीला अपयश आल्याच्या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीत चित्र बदलण्याच्या उद्देशाने महायुतीच्या आमदारांसाठी अर्थसंकल्प वा पुरवणी मागण्यांमधून विशेष निधीची तरतूद केली जाणार आहे. तर मतदारसंघात कामं दाखवण्यासाठी 2 ते 5 कोटींची तरतूद करण्याची मागणी आमदारांकडून करण्यात आलेली आहे. त्यातून आमदारांना मतदारसंघात कामं सुरू झाल्याचं चित्र निर्माण करता येणार आहे. तर विधानसभेच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाची बातमी आपण या क्षणी पाहतोय, त्याचा निवडणुकीत फायदा होऊ शकणार आहे. तर गेल्या वर्षीच्या तुलनेत महायुतीच्या आमदारांसाठी मोठ्या प्रमाणावर निधीची तरतूद करण्यात आली होती. तर लोकसभा निवडणुकीत महायुतीला अपयश आल्याच्या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीत चित्र बदलण्याच्या उद्देशाने महायुतीच्या आमदारांसाठी अर्थसंकल्प वा पुरवण्याच्या मागण्यांमधून विशेष निधीची तरतूद केली जाणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत आहेत. अक्षय, महायुतीतील आमदारांसाठी विशेष निधीची तरतूद करण्यात येते, काय अपडेट आहे?
किरण, आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीचे निकाल ज्या पद्धतीचे पुढे आलेले आहे, या निकालाच्या पार्श्वभूमीवर आता महायुतीच्या आमदारांना त्यांच्या मतदारसंघात केलेली कामे जनतेसमोर ठेवता यावी यासाठी महायुतीच्या आमदारांकडनं अधिकचा निधी मागण्यात आलेला आहे. साधारण 2 ते 5 कोटीचा निधी प्रत्येकी आमदाराच्या माध्यमातून मागितला जात आहे आणि त्यानंतर आता जे विशेष अर्थसंकल्पीय अधिवेशन 2 दिवसानंतर सुरू होत आहे, या अधिवेशनात तो निधी मंजूर केला जाईल, जेणेकरून महायुतीला येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. मात्र दुसरीकडे चर्चा अशीही वर्तवली जाते, राजकीय आरोप प्रत्यारोप असेही केले जाते की एकदा हा निधी घेतल्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादीचे काही आमदार स्वगृही परततील असं देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी काही दिवसांपूर्वी वक्तव्य केलं होतं. त्यामुळं नेमकं हे बघावं लागेल की आता सगळ्यात महत्वाचं, महायुतीने जर सत्ताधारी आमदारांना भरभरून विकास निधी दिला तर विरोधक त्यावर आक्षेप घेतात का, आणि दुसरं या निधी दिल्यानंतर नेमकं कुठले आमदार स्वगृही परतण्याची तयारी करतात. किरण,
अगदीच अक्षय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.